साऊथ दिल्लीतलं वसंत कुंज इथं Sharda institute of Indian management नावाची प्रसिद्ध इन्स्टिट्यूट आहे. कर्नाटकच्या श्रिंगेरी शारदा पीठम या मठाद्वारे देशातल्या नऊ राज्यात ज्या शैक्षणिक संस्था चालवल्या जातात त्यापैकीच दिल्लीतलं Sharda institute of management institute. Shri Sringeri Peetham या मठाचे व्यवस्थापक पी ए मुरली यांना एकतीस जुलैला एक मेल आला. दिल्लीच्या शारदा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये शिकणाऱ्या एका माजी विद्यार्थिनीचा हा मेल होता, ज्यात तिनं शारदा इन्स्टिट्यूटमध्ये मुलींवर अत्याचार आणि त्यांचं शोषण होत असल्याचं लिहिलं होतं. या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीचं नाव होतं स्वामी चैतन्यानंद सरस्वती. साठ वर्षांचा chaitanyanand baba स्वतःला देव माणूस म्हणायचा आणि दिल्लीच्या शारदा इन्स्टिट्यूटचा तो संचालक होता. पण याच तथाकथित देव माणसाचं राक्षसी कृत्य या मुलीच्या मेलनंतर समोर आलं. हा मेल आल्यावर लगेचच एक ऑगस्टला पी ए मुरली यांना एक दुसरा मेल आला. या मेलनंतर त्यांना मोठा धक्का बसला, कारण हा मेल थेट भारतीय वायुदलाच्या एका ग्रुप कॅप्टनकडून आला होता. अत्याचार झालेल्यांपैकी काही मुली या भारतीय वायुदलातल्या व्यक्तींशी संबंधित होत्या. या मुलींवर शारदा इन्स्टिट्यूटमध्ये अत्याचार होत असल्याच्या अनेक तक्रारी आपल्याकडे आल्याचं या मेलमध्ये त्या ग्रुप कॅप्टननं सांगितलं होतं. यानंतर मात्र मुरली यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. त्यांनी तीन ऑगस्टला दिल्लीच्या शारदा इन्स्टिट्यूटमधील तीस विद्यार्थिनींसोबत व्हर्च्युअल कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. या कॉन्फरन्समध्ये तीस पैकी सतरा मुलींनी चैतन्यानंद स्वामीनं आपल्यावर अत्याचार केल्याचे, आपल्याला आक्षेपार्ह मेसेजेस केल्याचे आणि धमकावल्याचे आरोप केले आणि या तथाकथित बाबाचं बिंग फुटलं. त्यानंतर शारदा इन्स्टिट्यूटनं दिल्ली पोलिसात chaitanyanand baba विरोधात तक्रार दिली. तसंच त्याच्या विरोधात पोलिसांना तीनशे पानी पुरावे सुद्धा सादर केले. या प्रकरणात दिल्ली पोलिसांनी चौकशीला सुरुवात केली आणि चैतन्यानंद स्वामीचे धक्कादायक कारनामे उघड झाले. पोलिसांनी या प्रकरणी बत्तीस मुलींची चौकशी केली. त्यापैकी सतरा मुलींनी चैतन्यानंद स्वामींनी आपल्याशी गैरवर्तन केल्याचं पोलिसांना सांगितलं. आता chaitanyanand baba हे सगळं नक्की कसं करायचा आणि तो नक्की आहे कोण ते बघूयात. चैतन्यानंद उर्फ डॉक्टर पार्थसारथी हा तब्बल बारा वर्ष दिल्लीच्या शारदा इन्स्टिट्यूटमध्ये राहत होता. तसंच काही वर्ष त्याच्यावर शारदा इन्स्टिट्यूटच्या संचालक पदाची सुद्धा जबाबदारी देण्यात आली होती. पण आपल्या याच पदाचा त्यानं गैरफायदा घ्यायला सुरुवात केली. ई डब्ल्यू एस अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या मुलींचा छळ चैतन्यानंद स्वामीकडून केला जात होता. एका एकवीस वर्षीय पीडित मुलीनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार ती ई डब्ल्यू एस अंतर्गत शारदा इन्स्टिट्यूटमध्ये शिकत होती. गेल्या वर्षी पहिल्यांदा तिचा चैतन्यानंद बाबाशी संपर्क आला. संचालक असलेल्या स्वामीचं इन्स्टिट्यूटच्या तळमजल्यावर ऑफिस होतं. माझ्या पहिल्या भेटीत त्यानं मला विचित्र नजरेनं पाहिलं. तसंच त्यानं चुकीच्या पद्धतीनं माझ्याशी संवाद साधला. मला त्यावेळी इजा झाली होती. तेव्हा माझ्या एका सिनियरनं माझे मेडिकल रिपोर्ट्स स्वामीला द्यायला सांगितले होते. ते मी पाठवल्यानंतर चैतन्यानंद स्वामीनं मला अश्लील मेसेजेस पाठवायला सुरुवात केली असा आरोप या पीडित मुलीनं केला. बेबी I love you, तू खूप सुंदर दिसतेस असे मेसेजेस त्यानं मला पाठवले.
माझ्या हेअरस्टाईलवरून सुद्धा त्यानं माझी स्तुती केली. मला ते सगळं खूप विचित्र वाटलं. मी त्याच्या या मेसेजेसवर काहीच रिप्लाय केला नाही. तेव्हा त्यानं मला रिप्लाय द्यायला भाग पाडलं. तेव्हा ही गोष्ट मी आमच्या असोसिएट डीनला सांगितली. तेव्हा तिनं माझी बाजू घेण्याऐवजी स्वामीला रिप्लाय करायला सांगितला. स्वामी इथले संचालक आहेत, ही गोष्ट तुझ्या आधी अनेकांना समजावून सांगितली आहे असंही त्या डीननं मला सांगितल्याचं पीडित मुलीनं पोलिसांना सांगितलं. या गोष्टीला जेव्हा त्या मुलीनं विरोध केला तेव्हा तिच्या अटेंडन्समध्ये इन्स्टिट्यूटच्या प्रशासनाकडून छेडछाड करण्यात आली. परीक्षेत तिचे मार्क्स कमी करण्यात आले. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये स्वामीनं नवीन बी एम डब्ल्यू गाडी घेतली. तेव्हा तिला आणि तिच्या काही मैत्रिणींना स्वामीनं पूजेसाठी बोलावलं आणि नंतर तो त्यांना ऋषिकेशला घेऊन गेला. तिथून परत येताना त्यानं मुलींबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी केल्याचं मुलीनं सांगितलंय. इतकंच नाही, यामध्ये इन्स्टिट्यूटमधल्या असोसिएट डीनसह तीन महिला कर्मचाऱ्यांचीही स्वामीला साथ होती. या महिला कर्मचाऱ्यांकडून चैतन्यानंद स्वामी विरोधातल्या तक्रारींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलं होतं. पीडितेनं पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार एका महिला कर्मचाऱ्यानं तिला तिच्या फोनमधले स्वामीचे चॅट्स डिलीट करायला भाग पाडल्याचं तिनं सांगितलंय. होळीनंतर स्वामीनं मला पुन्हा एकदा त्याच्या ऑफिसमध्ये बोलावलं आणि मला बेबी म्हणून हाक मारायला सुरुवात केली. तेव्हा मला अशी हाक मारू नका असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, पण तरीही तो थांबला नाही. त्यानं ऑफिसमध्ये माझा एक व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तो मला व्हॉट्सअपवर पाठवून तू खूप सुंदर दिसतेस असं पुन्हा पुन्हा सांगितलं. जूनमध्ये स्वामी, इतर शिक्षक आणि पस्तीस मुलींना चैतन्यानंद स्वामी पुन्हा एकदा ऋषिकेश इथं घेऊन गेला. तेव्हा एका आश्रमात स्वामी अवेळी मुलींना त्याच्या रूममध्ये बोलवायचा. मी या सगळ्याला सतत विरोध केला तेव्हा मला माझ्या सेमिस्टर परीक्षा द्यायलाही त्यांनी विरोध केला. माझे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स मी ॲडमिशन वेळी इन्स्टिट्यूटला दिले होते. ते वारंवार मागून सुद्धा त्यांनी मला ते परत केले नाही. मी केलेल्या सगळ्या आरोपांचे माझ्याजवळ पुरावे असल्याचं या पीडित मुलीनं एफ I R मध्ये म्हटलंय. काही इतर मुलींनी स्वामीवर आरोप करताना पोलिसांना सांगितलं की आर्थिक परिस्थिती नसलेल्या मुलींचा चैतन्यानंद स्वामी खूप गैरफायदा घ्यायचा. रात्री माझ्या खोलीत ये, तुला फ्रीमध्ये परदेशात घेऊन जाईल, जर तू माझं ऐकलं नाहीस तर तुला मी परीक्षेत नापास करेन अशी धमकीही तो मुलींना देत होता. घरच्या परिस्थितीचा विचार करून भीतीनं मुली स्वामीच्या या अत्याचाराला बळी पडायच्या असं काही मुलींनी आपल्या तक्रारीत म्हटलंय. तसंच सुरक्षेच्या नावाखाली गर्ल्स हॉस्टेल आणि वॉशरूमच्या जवळ हिडन कॅमेरे सुद्धा बसवण्यात आले होते. त्याद्वारे chaitanyanand baba मुलींच्या वैयक्तिक आयुष्यावर लक्ष ठेवायचा असा आरोपही काही मुलींनी केलाय. तसंच काही मुलींना त्यांची कागदपत्र परत देण्यासाठी या बाबाच्या लोकांकडून पंधरा हजार रुपये उकळवण्यात आले होते. एकदा एका पीडित मुलीला काहींनी चैतन्यानंद बाबाच्या ऑफिसमधून बाहेर येताना पाहिलं होतं. तेव्हा ती रडत होती आणि तिचे कपडे फाटलेले होते. होळीच्या वेळी तर शारदा इन्स्टिट्यूटच्या मॅनेजमेंटकडून एक आगळे वेगळे आदेश देण्यात आले.
होळीच्या वेळी सगळ्या मुलींना एका रांगेत उभं करून त्यांना चैतन्यानंदला नमस्कार करायला भाग पाडलं जायचं. तेव्हा हा बाबा मुलींच्या केसांवर आणि गालांवर रंग लावायचा. बाबानं रंग लावण्याआधी कोणीही रंग लावून घ्यायचा नाही असे सक्त आदेश कर्मचाऱ्यांकडून देण्यात आले होते. आता या स्वामीवरचे आरोप हे फक्त अत्याचारापुरते मर्यादित नाहीत. संयुक्त राष्ट्रसंघाची युएन नंबर प्लेट लावून व्होल्वो कार वापरल्याचा आरोपही त्याच्यावर आहे. तसंच पोलिसांनी शारदा इन्स्टिट्यूटमधून अशा आणखी नऊ बनावट नंबर प्लेट्स जप्त केल्याचं सांगण्यात आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार याआधीही त्याच्या विरुद्ध अनेक गुन्हे दाखल झालेत, ज्यात डिफेन्स कॉलनी पोलीस स्टेशनात दोन हजार नऊ मध्ये दाखल झालेल्या बनावट दस्तऐवज तयार करण्याचा आणि छेडछाडीचा गुन्हा समाविष्ट आहे. दोन हजार सोळा मध्ये शारीरिक शोषणाबद्दल त्याच्या विरोधात इन्स्टिट्यूटमधल्याच एका मुलीनं वसंत कुंज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. तेव्हा त्याला दिल्ली पोलिसांनी अटकही केली होती, पण नंतर जामिनावर त्याची सुटका झाली. तरीही तो इन्स्टिट्यूटमध्ये कार्यरत होता. आताही जेव्हा त्याच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली तेव्हा तो युकेमध्ये होता. त्यानंतर भारतात आला असून तो लपण्याच्या जागा बदलत असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. सध्या चैतन्यानंद स्वामी फरार असून त्याच्या विरोधात पोलिसांकडून लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. त्याला पकडण्यासाठी उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि इतर राज्यांमध्ये पोलिसांची पथकं रवाना करण्यात आली आहेत. चैतन्यानंदचं शेवटचं लोकेशन मुंबईत आढळल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून माध्यमांना देण्यात आली आहे. पोलिसांनी शारदा इन्स्टिट्यूटमध्ये टाकलेल्या धाडीत एक व्होल्वो कार आणि काही बनावट नंबर प्लेट जप्त करण्यात आल्या आहेत. तसंच तक्रारीवरून श्वेता नावाच्या महिला कर्मचाऱ्यासह इतर दोघांनाही ताब्यात घेण्यासाठी कारवाई सुरू करण्यात आली आहे. इतर कर्मचाऱ्यांची चौकशी केली जात असून चैतन्यानंदनं केलेले आक्षेपार्ह चॅट शोधण्यासाठी पोलीस फॉरेन्सिक टीमची सुद्धा मदत घेत आहेत. दरम्यान शारदा इन्स्टिट्यूटकडून चैतन्यानंद बाबाची हकालपट्टी करण्यात आली असून स्वामीला शिक्षा देण्यासाठी पोलिसांना पूर्ण सहकार्य करणार असल्याचं श्रिंगेरी मठ आणि शारदा इन्स्टिट्यूटकडून स्पष्ट करण्यात आलंय. मुलींच्या आर्थिक दुर्बलतेचा गैरफायदा घेऊन त्यांच्यासोबत अश्लील कृत्य करणाऱ्या या तथाकथित चैतन्यानंद बाबाला कोणती शिक्षा द्यायला हवी याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hbt Marathiला नक्की सबस्क्राईब करा.